नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती मांजलगाव, बीड जिल्हा, सोयाबीन लोकल, आवक 1660 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4628 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल, आवक 166 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4775 रुपये क्विंटल. पुसद सोयाबीन लोकल, आवक 620 क्विंटलची, कमीत कमी दर 4295 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4620 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4675 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल, आवक 555 क्विंटलची, कमीत कमी दर 3451 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4573 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 187 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4535 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 5913 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4225 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल, आवक 123 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 3018 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4533 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4711 रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीन लोकल, आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 1210 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4492 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4785 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 155 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4560 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4673 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक 780 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4900 रुपये क्विंटल. जळकोट सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 649 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 11,742 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5100 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 5950 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 5650 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 421 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3870 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4680 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2000 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4900 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2532 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4730 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 88 क्विंटलची, कमीत कमी दर 4450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4588 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3897 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4590 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 369 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 298 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4626 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1100 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4415 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4775 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 155 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4540 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 165 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 220 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4701 रुपये क्विंटल. परतूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 73 क्विंटलची, कमीत कमी दर 4301 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4558 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 68 क्विंटलची कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 413 क्विंटलची, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4445 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 550 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4530 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4570 रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 301 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4680 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1057 क्विंटलची, कमीत कमी दर 4051 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4363 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4675 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 518 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4379 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4580 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 225 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. बार्शी टाकळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. राळेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4555 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 280 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1600 क्विंटलची, कमीत कमी दर 3101 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4001 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4850 रुपये क्विंटल. भद्रावती सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 218 क्विंटलची, कमीत कमी दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. फुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 233 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. सिंधी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 101 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4230 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 699 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. देवणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 123 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल.